साथीच्या आजाराने पुन्हा डोकं वर काढलंय. ठाणे शहराला malaria, dengue, typhoid, swine flu आणि अतिसारसारख्या साथीच्या रोगांचा विळखा पडल्यानं पालिकेच्या आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांची झोप उडाली आहे. सध्याच्या घडीला साथीच्या आजारांचे एकूण दोनशे एक्केचाळीसहून अधिक रुग्ण उपचार घेत असून सर्वात जास्त म्हणजेच एकशे तेरा मलेरियाचे रुग्ण ठाण्यात असल्याची माहिती पालिकेच्या आरोग्य विभागानं दिली आहे. साथीच्या आजारांना आळा घालण्यात आरोग्य आणि यंत्रणा सपशेल फेल ठरल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. परतीच्या पावसानं धुमाकूळ घालण्यास सुरुवात केली असतानाच सतत पडत असलेल्या पावसानं जागोजागी पाणी साचतंय. त्यामुळे डासांची उत्पत्ती मोठ्या प्रमाणावर होत असल्यानं मलेरिया, डेंग्यू, टायफॉईडच्या तापानं ठाणेकर फणफणले असून हॉस्पिटल आणि रक्तचाचणी केंद्र फुल झाली आहेत. सद्यस्थितीत जोरदार पाऊस असल्यानं पुढचे पंधरा दिवस महत्त्वाचे असून संपूर्ण सप्टेंबर महिन्यापर्यंत आरोग्य यंत्रणा पूर्ण क्षमतेनं कार्यरत राहील. त्या दृष्टीनं सर्व आरोग्य अधिकाऱ्यांनी सतर्क राहण्याचे निर्देश पालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आरोग्य विभागातील डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांना दिलेत. ठाण्यात मलेरियाचे एकशे तेरा रुग्ण आढळून आले तर डेंग्यूचे चाळीस, स्वाईन फ्लूचे चौदा, टायफॉईडचे तीन, अतिसार आजाराचे एकाहत्तर असे एकूण दोनशे एक्केचाळीस जणांना अवघ्या पंचवीस दिवसात साथीच्या आजारानं ग्रासलं असल्याची माहिती पालिकेच्या आरोग्य विभागानं दिली.